नमस्कार मित्रांनो, नेमकं लैंगिक समाधान म्हणजे काय आणि ते लैंगिक समाधान कसं मिळवायचं, कसं सॅटिस्फाईड व्हायचं आणि तुम्ही लैंगिक सेक्च्युअल लाईफमध्ये तुम्ही समाधानी आहात का हे कसं ठरवायचं, याच विषयी आपण थोडक्यात माहिती आज घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a senior clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांचं मी बघितलं, जेव्हा माझ्याकडे रुग्ण येतात त्यांचं स्वतःचं सॅटिस्फॅक्शनला ते जास्त महत्त्व देत नाही, ते फक्त आपल्या पार्टनरच्या सॅटिस्फॅक्शनलाच महत्त्व देताना दिसून येतात. कारण की माझ्याकडे येताना जेव्हा कंप्लेंट करतात की डॉक्टर साहेब माझं लिंग लहान आहे त्याच्यामुळं माझी पत्नीला सॅटिस्फॅक्शन मी देऊ शकत नाही, डॉक्टर साहेब माझं वीर्य खूप लवकर पडतं त्याच्यामुळे मी माझ्या मिसेसला सॅटिस्फॅक्शन देऊ शकत नाही, डॉक्टर साहेब मी हस्तमैथून खूप केलं त्याच्यामुळं मला नसामध्ये कमजोरी आलेली आहे आणि त्याच्यामुळे मी वैवाहिक जीवनामध्ये माझ्या पत्नीला किंवा पार्टनरला सुख देऊ शकत नाही. कारण इथं ते आपल्या फक्त पार्टनरबद्दलच विचार करतात आणि त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, कुठं ना कुठं त्यांच्या मनामध्ये इतकी अँझायटी डेव्हलप होऊन जाते की स्वतःच्या बाबतीत न विचार करता फक्त पार्टनरचा विचार करून करून त्यांना आपल्या स्वतःच्या शरीरामध्ये, ज्याला मी मनोशारीरिक म्हणतो किंवा सायकोसोमॅटिक डिसऑर्डर म्हणतो, ते करून बसतात. जसं की आम्ही जेव्हा एक्झामिन करतो की लिंगाची साईज पण प्रॉपर आहे, याचे इरेक्शन पण आम्ही जेव्हा ED taste करतो तेव्हा यांचं इरेक्शन पण आम्हाला चांगलं वाटतं. तो त्यांना आम्ही जेव्हा वेळ विचारतो किती वेळ संभोग तुम्ही चालतो, तर एक 10 मिनटं बोलतात, तर आम्हाला ते पण नॉर्मल वाटतं. तर मित्रांनो, काय असतं की काही काही पुरुषांच्या डोक्यामध्ये कल्पना चुकीच्या असल्यामुळं हे जे लैंगिक आजार आहेत निर्माण होऊ शकतात. आणि बऱ्याच लोकांना लैंगिक समाधान कसं मिळवावं, लैंगिक समाधान काय असतं हे पण माहीत नसतं, ऑर्गॅझम काय असतं हे 50% लोकांना माहीत नसतं, लैंगिक स्वच्छता काय असते ती 90% लोकांना माहीत नसते, लैंगिक आजार काय असतात ते पण लोकांना माहीत नसतात. तर काय असतं मित्रांनो, हे कमी नॉलेज असल्यामुळं किंवा आपल्या इथं लैंगिक शिक्षणाचा अभाव असल्यामुळं हे प्रकरण घडत राहतात. तर माझं म्हणणं असं आहे की ही लैंगिक क्रीडा आहे किंवा प्रणय क्रीडा आहे, याच्यातून दोघांना पण समाधान मिळायला पाहिजे आणि इथं दोघंही पार्टनरबद्दल विचार करायला पाहिजे. कारण की माझी पार्टनर सॅटिस्फाईड होत नाही आहे म्हणून आपण काहीतरी आपल्या शरीरामध्ये कमी आहे असं लेखायचं हे मला न पटण्यासारखं आहे. कारण की बरीच लोकं प्रॉपर सेक्च्युअल लाईफ करता करता केव्हा न केव्हा केव्हा सायकोलॉजीमध्ये घुसून जातात ते आम्हालाही कळत नाही आणि सायकोलॉजिकल आजार करून बसतात. आणि जे पूर्वी चांगलं सेक्च्युअल परफॉर्मन्स द्यायचे ते ते पण आता सेक्च्युअल परफॉर्मन्स देऊ शकत नाही. तर कुठंतरी ते बंधू लोकांच्या म्हणा किंवा ऑनलाईन मेडिसिन म्हणा किंवा मित्राच्या सल्ल्याकडं वळताना दिसून येतात. तर असं न करता दोघांचं सॅटिस्फॅक्शन कसं होईल याचा जर लैंगिकतेमध्ये तुम्ही जर लैंगिक क्रीडामध्ये विचार केला तर मला वाटतं तुमचं लैंगिक आयुष्य खूप चांगलं जाऊ शकतं. पण तरी मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की जर तुम्हाला काही लैंगिक आजार असतील तर तुम्हाला तज्ज्ञ डॉक्टरांचीच गरज भासणार आहे. आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करतो आहे. कदाचित माझ्या इतके सिनियर डॉक्टर आज महाराष्ट्रामध्ये खूपच दुर्मिळ तुम्हाला भेटतील आणि प्रॉपर मार्गदर्शन करणारे डॉक्टर पण कमी आहेत, कारण की आजचे हल्लीचे नवीन डॉक्टर येतात, त्यांना बोलायला वेळ पाहिजे, काउन्सिलिंगला वेळ पाहिजे, तितका वेळ ते देताना दिसून येत नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला काही लैंगिक आजार असतील तर माझ्या क्लिनिक येथे शॉकवेव्ह थेरपी उपलब्ध आहे, पी शॉट थेरपी उपलब्ध आहे, जसं की मी तुम्हाला नेहमी सांगतो व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस उपलब्ध आहेत, काही माझ्याकडं आयुर्वेदिक ऑइल्स उपलब्ध आहेत, एल आर्जिनिनसारखे नायट्रिक ऑक्साईड आपल्या रक्तामध्ये वाढवणारे जे सॅचेट असतात ते पण माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहेत. तर असे कोणताही आजार नाही की जे माझ्या क्लिनिकला बरे होणार नाही याची मी तुम्हाला शाश्वत देतो. पण कुठे कुठं आमचे पण प्रयत्न केव्हा केव्हा कमी पडतात, कारण की तुमच्या सायकोलॉजीवर, तुमच्या नॉलेजवर हे खूप डिपेंड असतं मित्रांनो. तरी माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त तुम्हाला नॉलेज कसं देता येईल याचा मी नेहमी प्रयत्न करत राहणार. Thank you.